तुला पर परवानगी देणार नाही. आणि धर्मशास्त्र असं सांगता, ऐकून ठेवा, आईची परवानगी असल्याशिवाय बाळाला तपश्चर्येला जाता येत नाही. भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये असलेलं स्त्रियांचं स्थान हा वेगळ्या पूर्वरंगाचा विषय आहे. आत्ता सगळंच एका कीर्तनात सांगत नाही, आणि सगळंच एका कीर्तनात सांगितलं तर तुम्ही परत बोलावणार नाही. पांडुरंग हरी वासुदेव. त्यामुळे तो वेगळा विषय आहे. तुला पर परवानगी म्हटले देणार नाही, कारण तुला जर मी परवानगी दिली तर माझ्याजवळ मग कुठला मुलगा असणार? कारण मी एवढे खटपटाती लटपटी केल्या, जी काही तुमच्या प्राप्तीसाठी धड पडेपर्यंतची धडपड मी केली. हरदासी पोटी आहे बरं का.